निकाल बघा, टॉसही जिंकला आणि मॅचही जिंकली. आणि नीरज आत्ताच्या झालेल्या बिंजोडच्या शर्तीमध्ये NTMM विजय. धन्यवाद. Mauli 11 toss win, elected to field first. Rupesh सामनावीर. नितेशजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते आपण सामनावीर देत आहोत. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन NTMM. बॅट्समॅनच नाही दिसत आहे बाबा. हॅलो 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 चेक. थोडी जागा करून घ्या ना तिकडे. मॅनेजमेंट टीम RD तिकडे सगळ्यांना थोडं शिफ्ट करा, नाही ते काहीच दिसत नाही, विकेट किपर नाही दिसत, काहीच नाही. नाही बसू द्या, पण थोडं सरकवा तिथे. बसा सावकाश, काही हरकत नाही आम्हाला, थोडं सरकून बसा तिकडे. जेवढेही प्रेक्षक आलेले आहेत त्या सगळ्या प्रेक्षकांचा आम्ही आभार व्यक्त करू, कारण प्रत्येक जण दैनंदिन दिवसामधून आपला वेळ काढून आवर्जून या स्पर्धेला उपस्थिती दर्शवतोय. हे मायबाप क्रीडा रसिक नसतील तर मात्र आमच्या स्पर्धेला खरं तर कोणत्याही प्रकारचं महत्त्व राहणार नाही. राजा भोईर, दुसा किंग, आमच्या प्रेक्षकांना थोडं कव्हर करा विनंती. आमच्या स्क्रीनवरती प्रेक्षक दिसायला हवेत. राजा जोशी, येस, बघा स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळतात प्रेक्षक, प्रेक्षक आणि हे प्रेक्षक बघा स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकाल. आमच्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती मोठ्या संख्येने प्रेक्षक दाखवले जातात. राजा जोशी मात्र वाटते सध्या, येस येस, सध्या स्क्रीनवर पाहू शकाल. बिग स्क्रीनवर तुम्ही पहा, हे आमचे प्रेक्षक, प्रेक्षक आणि प्रेक्षक तुम्हाला पाहायला मिळतील. दर्दी प्रेक्षक हे क्रिकेटचे वेडे आहेत, क्रिकेटसाठी हे प्रेक्षक काही करतील. आणि आज क्रिकेटचा आनंद घेण्यासाठी MVPL या स्पर्धेचा, अर्थातच मराठा विभाग प्रीमियर लीगचा आनंद घेण्यासाठी हे प्रेक्षक इथे आलेले आहेत. त्या सर्वांचं स्वागत. ऑनलाईनचे प्रेक्षक आमच्या समवेत Gramin Tennis Cricket या वाहिनीसोबत जोडले गेले आहेत, त्यांचं देखील स्वागत. आणि लवकरच ग्रामीण टेनिस क्रिकेटचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. आमचे खरं तर राजा जोशी, आमचे नीरज साळुंके असतील, आमचे सुजल भोईर असतील, या सर्वांची मेहनत आहे या वाहिनीला मोठं करण्यासाठी आपण पाहतोय. आणि खऱ्या अर्थानं आज या वाहिनीचे आपल्याला 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत का हे देखील पाहायचं आहे. त्यामुळे अजूनही जर आपल्या वाहिनीला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. 99,000 करते झाले, 99,300 व्हायला आलेत ना वाटतं. ओपनिंग पेअर कस्तूब आणि मैदानाच्या आतमध्ये कुणाल, के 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 कस्तूब कुणाल आपण पाहतो. त्यानंतर करण आणि कल्पेश. कुणाल बॉलिंग मार्कवर पुढे आलाय, पुढे आल्या आल्या जणू काही जोरदार रट्टा देण्याचा प्रयत्न केला होता, पण पहिल्या बॉलवरती सिंगल मिळते. खरं तर या फटक्याने कॉन्फिडन्स फार वाढला असेल कस्तूबचा. पहिलाच बॉल इतका सुंदर मिडल होणं हे फार महत्वाचं आहे. पहिल्या बॉलवरती सिंगल ड्राईव्ह केला यावेळेस, स्वतः फॉलोथ्रूमध्ये अडवताय, धाव मिळणार नाहीये, धाव मिळणार नाहीये. डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. प्रेक्षक मोठ्या संख्येने तुम्ही पाहतायत. पुढचा बॉल पुढे येऊन समोरून खेळून काढलाय एका धावेसाठी. धावसंख्या 1 ने पुढे 2 या आकड्यावरती. 2 रन्स ऑन बोर्ड. कोणाची पंच शॅडो चालेल विकेटवर, फिल्डर जवळ. ओके, कारण मग परत नोचा टप्पा आपल्याला बघायला प्रॉब्लेम होईल. Thank you. On साईडला हलक्या हाताने स्टिअर केलाय, हलक्या हाताने फक्त दिशा दिली एका धावेसाठी. आता पुढील सगळ्या मॅचेससाठी 3 पंच मैदानामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. तिन्ही नामांकित पंच, प्रमुख पंचांच्या भूमिकेत अजितजी निकम सर, स्क्वेअर लेगला आपण पाहतात स्ट्रायकिंग एंड पर विशाल सर आणि दुसऱ्या बाजूला रोहन सरांना तुम्ही पाहाल. 3 धावा ड्राईव्ह केलाय, समोर क्षेत्ररक्षक, चूक झाली होती, सुदैवाने बचावले गेले. Luck factor is very important. Single मिळते, धावा संख्या सिंगलने 4. ना निकम सर, प्रेक्षकांचा काही साथ आवाज तितका आला नाही यावेळेस. प्रत्येक वेळेस साथ देणं गरजेचं आहे. सगळे प्रेक्षक बघा, तुमच्या मनोरंजनासाठी जर एक माणूस इतकं करू शकतो तर तुम्ही सगळे मिळून तर एका माणसासाठी काहीतरी करू शकता. निकम सर, एक वेळेस आपण प्रेक्षकांना संधी देऊ बोलण्याची. नेक्स्ट ओव्हरमध्ये ट्राय करूयात. पुढचा बॉल ड्राईव्ह केला, ओ चपराक आणि गुड फिल्डिंग. काय क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. हेच महत्वाचं आहे ना की बघा आत्मसमर्पण. बघा क्वालिफायरच्या पहिल्या इनिंगमध्ये पण निकम सर क्वालिफायरच्या पहिल्या इनिंगमध्ये 5 होत्या, पहिल्या ओव्हर नंतर दुसऱ्या इनिंगमध्ये 5 होत्या, एलिमिनेटरची पहिली इनिंग तरी देखील 5च रन आहेत. मला तर वाटतं 5च्या आकड्याने काहीतरी गडबड केली आहे इथे आता.
आरडी तुम्ही जेव्हा खेळले तेव्हा देखील दोन्ही इनिंगमध्ये पहिल्या ओव्हरमध्ये 5च झाल्या आणि आता इथे देखील पहिल्या ओव्हरमध्ये 5च होत आहेत. तंत्रमंत्र वापरलंय काहीतरी 5 या आकड्याने. बॉलिंग मार्कवर गोलंदाज अविनाश सेहवाग. फटका चांगला आहे. क्षेत्ररक्षण तर पहा, काय टेम्परामेंट आहे, काय टेम्परामेंट आहे. फॅन्टॅस्टिक, हॅट्स ऑफ यार, हॅट्स ऑफ. क्षेत्ररक्षक कोण होते? जयू. क्या बात आहे, क्या बात आहे. काय एफर्ट्स आहेत, काय प्रयत्न आहेत, काय मेहनत आहेत, काय संघर्ष आहे. कारण बघा ना, आपण नेहमी म्हणतो ना की महाराष्ट्राच्या मातीत ज्याचा जन्म झाला तो संघर्षासाठी जन्मला आहे. महाराष्ट्राची माती संघर्ष शिकवते आणि आपल्या रगारगात संघर्ष आहे. 6 धावा. पुढे येऊन ड्राईव्ह केलाय, बॉलर्स बॅक. हो हो नाही, एकच मिळेल, एकच मिळेल. मी सांगितलं ना, luck factor is very important. जर तुम्ही मेहनत करतायत तर त्यासोबत लक, नशीब तुमचं साथ देणे देखील महत्वाचं आहे. दुसा किंग राजा जोशी, आदत वासरू भाविक, हिंद केसरी माणेर आमचे नीरज साळुंके, तिन्ही लाईव्ह टीम मेंबर, त्यासोबत आमचे गणेश एक्सपर्ट स्कोरर आणि तिन्ही नामांकित पंच त्रिमूर्ती. सोडून दिलाय व्हाईट बॉल. अतिरिक्त धाव, धावसंख्या अतिरिक्तच्या मदतीने पुढे. टोटल आली ती 8. 4 to go. अनोखा फटका खेळलाय, कलात्मक कलात्मक फटका, मॅन्युफॅक्चरिंग स्ट्रोक. हे नवीन फटके आहेत. अत्याधुनिक क्रिकेटमध्ये असे फटके खेळले जातात. Still 3 to go. मस्त, 9 धावा. पुण्याला ड्राईव्ह केला, बॉलच बॅक. ओ चूक झाली, बट बचावलेत. एक धाव. बघा कसे हृदयाचे ठोके वाढतायत, बघा ते एक्साइटमेंट. क्या बात आहे. धावा झाल्या 10. क्या बात आहे. प्रेक्षक बघा आनंद घेतात. सोडून दिलाय, काय व्हाईट बॉल. बघा मैदानाच्या आतमध्ये निकम सर तुमच्यापेक्षा मोठा आवाज इथे गणेश सरांचा येतो, आमचे स्कोरर. क्या बात आहे, अप्रिशिएट करतात बघा. एक्साइटमेंट हे महत्वाचं आहे एखाद्या समालोचकासाठी, एखाद्या पंचासाठी. इथे काय घडलंय? डायरेक्टली बाहेर आहे का? हो, पंच मुंडी हलवतायत, नक्की सहमत आहेत. विकेटचं पतन, कस्तुभला मैदान सोडावं लागेल. या मॅचची गोल्डन विकेट 11 या धावसंख्येवर.
सर आपण प्रेक्षकांना संधी देणार होतो यावेळेस, हरकत नाही ना, देऊया एकदा. ओ ड्राईव्ह केलाय, फटका इथे पंचा, एकच धाव. खर तर बघा निकम सर, त्या क्षेत्रातलं आम्हाला काही जास्त दिसत नाहीये, त्यामुळे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आम्ही आहोत. 2 ओव्हरचा खेळ संपलाय आणि 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर विशाल सर धावा फक्त आणि फक्त 12. आणि याच दरम्यान तुम्ही पाहतायत सन्माननीय उल्हासजी फलके साहेबांचे ते शुभागमन झालंय. Welcome, सुस्वागतम, शुभ स्वागतम साहेबांचे या स्पर्धेच्या वतीने आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. Welcome, most welcome, स्वागत आहे सन्माननीय उल्हासजी फलके साहेब आपल्या या स्पर्धेच्या वतीने हार्दिक स्वागत. गोलंदाज सज्ज होतोय अविनाश, यापूर्वी होता आणि आता गोलंदाजी मार्कवरती जयू आलाय. पहिल्या बॉलवरती एक रन मिळेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपविभाग संघटक, युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते, क्रिकेटवरती नितांत प्रेम असलेले व्यक्तिमत्व श्रीमान उल्हासजी फलके साहेबांचे ते शुभागमन झाले आणि दादांचं या स्पर्धेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. Welcome, स्वागत, सुस्वागतम. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकाल दादांना. रॉयल एंट्री, रॉयल पर्सनॅलिटी. यावेळेस मात्र आपण पाहतोय फटका चांगला खेळलाय. रिव्ह्यूची मागणी केली आहे तिसऱ्या पंच. या ना या. खरं तर खुल्या गटातलं क्रिकेट खेळताना फार कमी कालावधीमध्ये ज्यानं यशाची उंच उंच शिखरं गाठली आणि खऱ्या अर्थानं आपण पाहतोय खडे गोळीलीचा मान सन्मान अभिमान उल्हासनगरमध्ये देखील ज्यानं अनेक वर्ष खुल्या गटातलं क्रिकेट गाजवलं आमचे रोहित भालेराव अर्थातच किडनी यांचं देखील शुभागमन झालं. याचे किडनी आपण आमच्या व्यासपीठावरती आपलं स्वागत आहे. खुल्या गटातलं क्रिकेट गाजवलं. खरं तर एक असा खेळाडू ज्याच्या शांततेचा आणि संयमाचं नेहमी आम्ही उदाहरण देत असतो. समोर कोणत्याही खेळाडूने त्याला कितीही खरं तर राग द्वेष दाखवला त्याच्यासमोर तरी देखील तो कधी त्याला रिप्लाय करत नाही. असा एक शांत स्वभावाचा होतकरू क्रिकेटपटू आमचे बंधू अर्थातच रोहित भालेराव उर्फ किडनी यांना विनंती, किडनी या आपण व्यासपीठावर या, स्वागत आहे. उल्हासनगर परिसरामध्ये खुल्या गटातलं क्रिकेट फार कमी वयात तो खेळला आणि त्यानंतर मात्र आपण पाहतोय आज अखंड महाराष्ट्रभर त्याचा दौरा आपण पाहत असतो.
अडवला गेला बॉल चांगल्या प्रकारे, तिथे मात्र क्षेत्ररक्षक आहेत. रोहित या ना व्यासपीठावरती, आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर. क्या बात है, क्या बात है. ही साथ बघा निकम सर प्रेक्षकांची मिळते. या पुढच्या वेळेस आपण एक कॉलर माईक देऊया निकम सरांना. गोलंदाज येस जयेश, ड्राईव्ह केला गेला, बॉल अडवलं जात आहे स्वतः फॉलो थ्रू मध्ये, तिथे मात्र क्षेत्ररक्षक वाट पाहत होते फक्त. येस, पहिल्या 18 बॉलचा खेळ संपला. 18 बॉलमध्ये 18 झालेले आहेत. येणारे 18 बॉल आणि 19 करायचे आहेत. एक उपर एक धाव वर. अंडरआर्म क्रिकेटमध्ये नेहमी सांगितलं जातं, एक वर भावा, एक धाव वर भावा. नेहमी underarm क्रिकेटमध्ये सांगितलं जातं, एक चेंडू पकडून भावा, एक धाव वर भावा.
Hello mike. Hello
हा घे ना, घे ना.
हॅलो. मी परेश दादाला विनंती करेल की त्याने सोनू दादाचा सत्कार करायचा आहे. त्यांना विनंती करेन त्यांनी उल्हासजी फाळके यांचा सत्कार करायचा आहे. धन्यवाद.
Yes umpire, match is on. अंपायरचा green signal आलेला आहे. सामन्याला आपण सुरुवात करायची आहे. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आलेली आहे. Match is on, game on. Wish you very all the best. Both of the team show the good game, show the quality cricket. No पट्टीच्या पाठी आले तरी चालेल पंच. येस, फक्त तुम्हाला नो पट्टी विजिबल असेल तर. Nikam sir, yes, green signal, okay, game on. मॅचला ते सुरुवात. डाव दुसरा, 19 टार्गेट, 19 टार्गेट. पहिला बॉल एका धावेसाठी ड्राईव्ह केला, सिंगल मेल. पहिली धाव धावफलकावरती अंकित. धावसंख्येचा श्री गणेशा झालेला आहे. शुभ सुरुवात म्हणावी लागेल, कारण बॅटच्या मधोमध लागलाय बॉल. मिडल मिडल होणं फार महत्वाचं आहे. एकच धाव, एकच धाव, सिंगलने समाधान मानावं लागेल. अडवलाय बॉल आणि नाही तिथे मात्र आपण पाहतोय एक धाव पूर्ण, एकच धाव आपण पाहतोय. धावसंख्या सिंगलने पुढे, टोटल 3 वर. 18 बॉल 19 करायचे आहेत. एक वर, एक धाव वर भावा. 3 चेंडू 3 धावांची गरज आहे. नाही तुमचे मॅनेजमेंट टीम मेंबर बोलू शकतात, तुम्ही बोलू शकता दादा, पण आम्ही नाही. 3 बॉल 3. स्लोअर वन होता, हलक्या हाताने फक्त दिशा दिले ऑडियन्स मध्ये. बॉल कलेक्ट करा दादा, बॉल कॅच करा. 2 चेंडूंचा खेळ शिल्लक, पंच दर्शवतायत. 4 धावा झालेल्या आहेत.
वडवण्याचा प्रयत्न केलाय नीरज, अगदी पुढ्यातून बॉल मागे आला आणि क्षेत्ररक्षक तिकडे मात्र वेगाने पोहोचले ओमकार. एक धाव मिळते, धावसंख्या सिंगलने 5, 5 रन्स ऑन बोर्ड. 5 धावा फलकावर आपल्याला पाहायला मिळतात. साथ मिळते प्रेक्षकांची. फल ड्राईव्ह केला फक्त आणि इथे वा भाई वा, नशिबाची साथ. खऱ्या अर्थानं नशीब काय असतं हे पाहायला मिळालं. 4 धावा येतात, चौकार. फिल्डिंग लावून घ्या लगेच. 12 चेंडू आणि 10 धावांचं इक्वेशन आपल्याला या मॅच मध्ये पाहायला मिळत आहे. जबरदस्त सामना. 19 धावांची गरज असताना शेवटच्या बॉलवरती मिळालेला तो चौकार आणि तिथून मात्र बदललेला हा सामना. हे षटक काय सुरळीत सुरू होतं सगळं गणेश. पहिल्या 5 मध्ये फक्त 5 आल्या होत्या, त्यानंतर ओमकारकडे झालेली चूक खरं तर एक किती महागडी ठरते ते आता आपल्याला कळेल या मॅच मध्ये. जर शेवटच्या बॉलवरती एक आली असती तर लास्ट ओव्हरमध्ये आपण पाहिलं असतं पुढच्या 12 मध्ये मॅच बॅलन्स राहिली असती आणि सामना शेवटच्या बॉलपर्यंत रंगतदार झाला असता. पण एक चूक मिळालेली अतिरिक्त धावा आणि तिथून मात्र बदललेलं समीकरण. 12 बॉल 10, 12 बॉल 10ची गरज. बॉल तयार. याच दरम्यान सन्माननीय शेखरजी यादव साहेब आणि संदीपजी सुर्वे साहेब यांचे इथे शुभागमन होत आहे. त्यांचं स्पर्धेच्या वतीने आम्ही स्वागत करतोय आणि मंगेशजी पालांडे साहेब यांचं देखील इथे शुभागमन होत आहे. सर्व मान्यवरांचं स्वागत आहे. धावसंख्या 10. हलक्या हाताने गॅपमध्ये खेळण्याचा प्रयत्न आणि एक धाव पूर्ण.
सुनील जानवेलकर साहेबांचं देखील इथे शुभागमन होत आहे, त्यांचं स्वागत आहे. बंबई मामा, बंबई मामा म्हणून ते प्रसिद्ध आहेत. याच दरम्यान सन्माननीय सुनीलजी जानवेलकर साहेब यांचं शुभागमन, त्यांचं स्वागत. बंबई मामा या पण स्वागत आहे आपलं. 4 to go, 11 धावा. ड्राईव्ह केलाय, अडवलाय बॉलला, एकच धाव, एकच धाव. आणि आता चालेल, प्रत्येक बॉलवरती एक धावही चालेल, तरी देखील 2 चेंडू ठेवून तुम्ही सामना जिंकू शकता. बट मार्जिन ऑफ एरर इथनं कमी ठेवावं लागेल ते अर्थातच महाकाल सीसीला, कारण पहिल्या इनिंगमध्ये धावासंख्या फक्त 18 झाल्या. रन बॉल इक्वेशन होतं, एक धाव वर होती, 18 बॉल 19 गरज होती आणि तिथून मात्र इक्वेशन बदललं गेलं. आता मात्र समीकरण सोपं झालं ते माऊली 11साठी. माऊली 11साठी समीकरण 9 बॉल 7, 9 चेंडू आणि 7ची गरज या मॅचमध्ये. कौस्तुभ, चला फिल्डिंग लावून घ्या लगेच. 9 बॉल 7, 9 बॉल 7ची गरज. बॉल तयार, बॉलिंग मार्कवर ओमकार. 9 बॉल 7, चौथा बॉल टॅप करतोय आणि अडवलाय बॉलला आणि वा, बॉल अडवण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न तिथे फसलाय. खराब क्षेत्ररक्षण तिथे आपल्याला पाहायला मिळालं. 4 धावा आल्या, चौकार.
7 बॉल 2, 7 चेंडू 2 धावांची गरज आहे या मॅच मध्ये. टॅप केलाय, एक रन पूर्ण झाली. Score is equal now. Run संख्या समांतर, धाव संख्या समांतर. 6 चेंडू एका धावेची गरज. 6 चेंडू एक धाव, एक धाव, 6 चेंडू. मॅच क्रुशियल बॉलिंग टीमसाठी मी तर म्हणेन महाकाल 11 साठी, कारण माऊली 11 ने तर मात्र सामना खुला केलाय. खर तर खराब क्षेत्ररक्षणामुळे आलेले ते 2 चौकार, एकदा चुकी झाली ती ओमकारकडून, त्यानंतर आपण पाहिलं तर 2 क्षेत्ररक्षक होते, त्या दोघांकडून चूक झाली. Fielding is most important, fielding is very big factor. समोरून सगळ्यांनी बाजूला व्हा मित्रांनो, आम्हाला काहीच दिसत नाहीये, लक्षात ठेवा. 6 बॉल 1. माऊली 11 संघ क्वालिफायर 2 मध्ये जाण्यासाठी पूर्णपणे आहे सज्ज. पण क्रिकेट आहे, काही घडू शकतं, काही घडू शकतं. याच गोष्टीचा उल्लेख केला. डॉट बॉल आलाय, डॉट बॉल आलाय. पहिले 3 चेंडू हे महत्वाचे असतील. पहिल्या 3 मध्ये जर मॅच रंगवली गोलंदाजानं तर मात्र मजा येईल प्रेक्षकांना देखील. 5 बॉल एका धावेची गरज आहे या मॅच मध्ये. 5-1, 5-1 इक्वेशन आहे आणि ते मात्र.